नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. सध्या बोलताना श्लेष अलंकार वापरण्याची पद्धत जरा जोर धरू लागली आहे. अध्यात्मातील महाराज लोक असोत, राजकारणातील नेते मंडळी असो किंवा मीडिया किंवा सामान्य क्षेत्रात वावरणारे लोक असोत, श्लेष अलंकार जरा जास्तीचंच वापरू लागलेले आहेत. आणि त्याच धर्तीवर संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर खरं तर ही अतिशय क्रूरपणे हत्या झाली आणि म्हणून या घटनेनंतर बीडचा बिहार झाला आहे अशा प्रकारचा एक वाक्यप्रयोग जोर धरू लागला आहे. निश्चितच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या हा अतिशय गंभीर आणि अतिशय मोठ्या स्वरूपाचा गुन्हा आहे. गुन्हेगारांना त्याची शिक्षा तर देणारच, पण खरोखर बीडचा बिहार होतोय असं म्हणून बीडला सतत बदनाम करणं योग्य आहे का? खरंच बीड जिल्हा एवढा लेचापेचा जिल्हा आहे का? ज्या जिल्ह्याचं नेतृत्व खासदार म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील, ज्या जिल्ह्यात कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे यांच्यासारख्या महान वैचारिक लोकांचा वारसा आहे, त्या बीडचा बिहार खरोखरच इथले लोक होऊ देतील का? कोणे एकेकाळी शेतकरी कामगार पक्षासारख्या पक्षांचा विचार मूल्य म्हणून आणि एक वैचारिक जिल्हा म्हणून या जिल्ह्याकडे पाहिलं जात होतं. आज हल्ली अलीकडच्या काळामध्ये या गलिच्छ राजकारणाच्या पक्षांनी जरी या जिल्ह्यावर आपलं वर्चस्व स्थापन केलं असलं तरी आज बी ते बुजुर्ग लोक आहेत, आज बी प्रेरणादायी ते लोक या जिल्ह्यात आहेत जे या जिल्ह्याला आज बी उद्याचं भविष्य देऊ शकतात. अशा वेळी ठीक आहे, नक्कीच गुन्हेगारी क्षेत्रात झालेली वाढ, अलीकडच्या काळात राजकारण आणि त्याच्यातून गुन्हेगारी जगताचे संबंध हे पाहता जिल्ह्यामध्ये नक्कीच एक गंभीर आणि चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. गुन्हेगारीचं जाळं खूप विस्तारलेलं आहे आणि त्याच्या झळा आता बीड जिल्ह्यातील सगळ्याच तालुक्यांना लागू लागलेल्या आहेत. परंतु या झळा जरी लागत असल्या तरी या सगळ्या घटनेला फक्त गुन्हेगारी जगतापुरतंच आम्हाला मर्यादित ठेवावं लागेल. कारण जर आम्ही फार हे सगळं समाजावर घेऊन चाललो तर मात्र आम्हाला जमणार नाही. कारण आणि दुसरीकडं या गुन्हेगारीचा नायनाट करताना समाजानंही सतर्क राहावं लागेल, कारण गुन्हेगारी ही कोणत्याच समाजाला परवडणारी नाही आहे. कोणत्याच समाज गुन्हेगारीला सपोर्ट करू शकत नाही, कारण गुन्हेगारीमुळं किंवा या गुन्हेगारामुळं कोणत्याच समाजाला फायदा नसतो. ठीक आहे, हल्ली अलीकडं आपापल्या जातीच्या अस्मितेमुळं आम्ही सगळे आपल्या जातीबद्दल थोडासा जास्तीची अस्मिता बाळगू लागलो असलो, परंतु ते करत असताना जातीतील चांगल्या मूल्यांचं आम्हाला संवर्धन करावं लागेल. मात्र ते करत असताना जातीतील गुन्हेगार जे आपल्याच समाजाला बदनाम करतात त्यांची साथ मात्र आम्हाला कोणत्याच समाजाला देता येणार नाही. इथं उल्लेख अजिबात कुठल्या एका विशिष्ट जातीचा होऊ नये. मात्र तरी प्रॉब्लेम असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये जेव्हा कोणताही सामाजिक विषय मांडला जातो तेव्हा या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये प्रमुख असणाऱ्या दोन जाती म्हणजेच मराठा आणि वंजारी या समाजाचा उल्लेख आपोपसुखच येतो. त्याचं कारण असं आहे की इथलं राजकारण या दोन समाजाशी जोडलं गेलेलं आहे आणि त्यामुळं हा उल्लेख आपोआपच येतो आणि त्यातूनच कधीकधी एक सामाजिक व्यवस्था निर्माण होताना या दोन समाजाच्या वर्चस्वाची, खरं तर राजकीय वर्चस्वाची स्पर्धा सुरू होते. ठीक आहे, हरकत नाही, राजकारणाची स्पर्धा असली पाहिजे. राजकारणात पुढे जाण्यासाठी स्पर्धा जरी एखाद्या समाजानं केली तर तिथपर्यंत ती मान्य करता येईल, परंतु दैनंदिन जीवन जगणाऱ्या संपूर्ण समाज व्यवस्थेवर त्याचा जर परिणाम होत असेल तर आम्हाला याचा विचार नक्कीच करावा लागेल. प्रश्न असा आहे, प्रश्न समाजातील दोन समाजाच्या संबंधावर बी आहे आणि बीड जिल्हा खरोखर बिहार होऊ शकतो का, या दोन विषयावर आपण आज बोलणार आहोत. पहिली गोष्ट, बीड जिल्हा कधीच बिहार होऊ शकत नाही, कारण मी आपल्याला सांगितलं बीड जिल्ह्यामध्ये एवढी क्षमता आहे, एवढी ताकद आहे, वैचारिक आहे, सामाजिक आहे, सगळीच आहे की आम्ही इथल्या गुन्हेगारीला, मग तो कोणत्याही समाजातला गुन्हेगार असो, कारण तो परवडणारच नाही, कोणत्याच समाजाला परवडणार नाही. पहिली गोष्ट आम्ही सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, कोणत्याही एक समाजातला गुन्हेगार अगोदर समाजाचा दुश्मन असतो. कोणत्याही एक जातीतील जो गुन्हेगार असतो तो पहिला जातीचा दुश्मन असतो आणि सिद्ध झालेलं आहे, कारण त्या गुन्हेगारांना अगोदर आपल्या जातीपासूनच सुरुवात केलेली असते. प्रस्तुत घटनेत सुद्धा जे सध्या चर्चा चालू आहे या घटनेत सुद्धा संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा जे कोणी हत्ये करू आहेत त्यांची झळ अगोदर गाववाल्यांना सुद्धा लागलेली आहे. तिथं जातीचा काहीच प्रश्न आलेला नाही आणि त्यामुळं असं कधीच म्हणता येत नाही. समस्या अशी आहे की कोणीही जातीचं समर्थन करत बी नाही आहे, परंतु तसा प्रचार करून आपणच कदाचित गुन्हेगाराला एक प्रकारे समर्थन देत असतो की त्याच्या मागं जात्याची जात उभा आहे, पण असं कधीच नसतं. कारण आज बी कोणत्याही जातीचा आम्ही विचार केला तर मला खात्री आहे माणुसकी म्हणून 90%च्या अधिक म्हणजे 90% लोक हे अशा गुन्हेगाराला कधीच समर्थन करू शकत नाहीत. त्यांना माणुसकी म्हणून माणसांचा आणि बाकी गोष्टींचा विचार करावा लागतो, कारण हे निसर्गनिर्मित आहे.
जात ही मनुष्यनिर्मित आहे, त्यामुळे निसर्गनिर्मित गोष्टीकडेच माणूस नेहमी कलत असतो, याचा आम्ही विचार केला पाहिजे. परंतु असं आज चित्र निर्माण केलं जात नाही. कुठल्याही गोष्टीला लगेच आम्ही जातीवर येतो आणि त्यामुळं प्रॉब्लेम असा होतो की जातीतील दरी वाढत जातात. परवा मनोजदादा जरांगे पाटील यांनीही एक दोन समाजात थोडंसं तेढ निर्माण होईल असं वक्तव्य त्यांच्याकडून कदाचित भाषणाच्या ओघात म्हणा किंवा बोलताना झालेलं आहे, ते मान्य करावं लागेल. आणि अशी वक्तव्य अशा लोकांचं जे समाजाचं नेतृत्व करतात त्यांच्याकडून अनेक वेळा आपले विचार मांडताना असे झालेले आहेत, कारण ते कायद्यात बसत नाहीत, त्याला कोणी समर्थन करता बी येत नाही, कारण ते घटना आणि कायद्याच्या नक्कीच विरोधात आहे. परंतु तेच करताना आपण या गोष्टीकडं बघताना आपण काही गोष्टी मागच्याही बघितल्या पाहिजेत. खरं तर पंकजाताई मुंडे या सुसंस्कृत राजकारणी आहेत, त्यांच्याबद्दल कोणाचं दुमत असायचं कारण नाही. पण त्यांच्याकडून सुद्धा एकदा बोलताना सहज, कारण त्या कदाचित जाणून बुजून बोलल्या नसतील, पण बोलताना त्यांच्याकडून सुद्धा एक वाक्य गेलं होतं की आपापले कोयते घासून ठेवा. हे सुद्धा वाक्य तितकंच आम्हाला हे वाटतं जेवढं की मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं सुद्धा चुकीचंच आहे, तसं हे सुद्धा आहे. याच्याशिवाय जर आपण मागं गेलोत, मी याच्यासाठी आपल्याला सांगतोय की आपण सगळ्या लोकांनी, जनतेनं, कारण नेते मंडळी कदाचित आपल्या भाषणाच्या ओघात बोलून जातात, सामाजिक नेते असोत किंवा राजकीय नेते असोत, बोलताना ते कदाचित आपले विचार प्रभावीपणे मांडण्यासाठी एक पाऊल पुढे टाकतात, कदाचित ते कधीकधी घातक असतात समाजाला, परंतु त्यांना ते विचार करत नाही. यापूर्वीही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी बांधवांनी केलेल्या अनेक ज्या काही बैठका होत्या, मोर्चे होते किंवा ज्या ज्या ठिकाणी अशा मोठ्या एकत्र आल्यानंतर त्यांनीही अनेक वेळा अतिशय वादग्रस्त विधानं केलेली आहेत, जे की गंभीर खूप स्वरूपाचे होते, कायद्याच्या विरोधातले होते, परंतु सर्वच समाजानं त्याकडं काही अंशी दुर्लक्ष केलेलं होतं. आणि समाज एक मोठी गोष्ट आहे, समाज खूप मोठी गोष्ट असल्यामुळं प्रत्येकच गोष्टीला आपण जर धरून बसलो तर चालणार नाही. हां, पण त्याचवेळी आम्ही पुन्हा एकदा सांगतो, कारण विचार कसेही मांडा, प्रॉब्लेम असा आहे की विचार मांडणारा कोणत्या जातीचा आहे याच्यावर अगोदरच सगळं मानसिकता बनवली जाते आणि कदाचित निगेटिव्ह आपली मानसिकता बनवली जाते, असं चालणार नाही. विलास बडे, अभिमान आहे आम्हाला त्या अँकरचा, जे न्यूज 18 लोकमतवर आज अतिशय तळमळीने दोन समाजाच्या ऐक्यासाठी नव्हे तर संपूर्ण समाजाच्या ऐक्यासाठी आपले विचार मांडत असतात. खरं तर टीव्हीवर विचार मांडताना सार्वजनिक असतात, एक शब्द इकडे इकडे झाला तरी प्रॉब्लेम होतो, ट्रोल करणारे कमी नसतात, परंतु विलास बडे साहेब, तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे संपूर्ण बहुजन समाजाला, कारण आपण एक मोठा संदेश देऊ इच्छिता आणि असे संदेश संपूर्ण समाजानं स्वीकारले पाहिजेत. विलास बडेंचा आवाज, अंतःकरणातला आवाज आम्हाला ऐकावाच लागेल. असं जर नाही झालं तर आशा धरायची कोणावर?
असंच जर झालं तर दोन समाज किंवा ह्या सगळ्या समाजव्यवस्था एकत्र कशी नांदेल? प्रत्येकच व्यक्तीकडे तुम्हाला संशयानं बघता येणार नाही. कुठंतरी जर चांगला प्रयत्न कोणी करत असेल तर त्याच्या मागेही तुम्हाला राहावं लागेल. म्हणून विलास बडेसारखे लोक कदाचित उद्याच्या सामाजिक ऐक्याचं एक फार मोठं नेतृत्व बनू शकतात. वैचारिक जरी राजकीय हे नसलं तरी त्यांचा विचार अशा चांगल्याकडे घेऊन जाऊ शकतो. आम्हाला एकच सांगायचं आहे की गुन्हेगाराला जात नसते हा मागच्या संतोष देशमुख यांच्यापासूनचा हा संपूर्ण संदेश देण्याचा प्रयत्न चालू आहे. आता त्याच्यात कोणी ठीक आहे, ते दुर्दैव होतं की आरोपी सगळे एकाच जातीचे निघाले, हा कदाचित दुर्दैवाचा भाग असेल, परंतु तरीही आम्ही सांगू इच्छितो की जेव्हा आम्ही आरोपींच्या दैनंदिन जीवनाचा आढावा घेतला तेव्हा त्यांच्या गावात आणि इतर समाजातील लोकांनाही त्यांनी कधीच सोडलेलं नव्हतं. परंतु आज समाजाला, त्याही समाजाला असं वाटतं की तुम्ही जर गुन्हेगाराबरोबर सगळ्याच जातीला तुम्ही म्हणणार असाल तर कदाचित गुन्हेगारालाच याचा आधार मिळतो, जात त्याच्या पाठीमाग आहे असा उगाच मेसेज जातो आणि हे चुकीचं बनतं. जेव्हा की समाजातील हजारो शेकडो नव्हे, मी मगाच सांगितलं 80% लोक अशा वाईट गोष्टीची कधीच सहमत होऊ शकत नाहीत. चांगल्या गोष्टीशी सहमत होतील, राजकारणात बी ते जातील आपल्या नेत्यांच्या मागं, खरं आहे, परंतु वाईट गोष्टींचं ते समर्थन कधीच करणार नाहीत हे आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही नेहमीच सांगतो, आज जर तुम्ही म्हणाल की कोण पीडित आहे, बीड जिल्ह्यात, बीड जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथले हजारो लाखो मजूर ऊसतोडीसाठी जातात आणि त्यांच्या जीवनाशी हे अपहरण किंवा या बाकी गोष्टी त्यांच्याशी जीवनाशी जोडलेल्या आहेत. मग मजूर जे कामावर जातात त्यांनी काही उचललेले असतात आणि मुकदम असतात, त्याच्यावरचे कारखाने असतात. ह्या सगळ्यांचे व्यवहार जर ठीक नाही झाले, अनेक वेळा मजुरांचं अपहरण केलं जातं, मुकदमांचं अपहरण केलं जातं आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मग शेवटी समाज कोणता येतो? तर मी आवर्जून सांगेन की बीड जिल्ह्यामध्ये जो काही समाज ऊसतोडीला जातो त्यापैकी किमान 70% समाज हा वंजारी समाज आहे. त्यामुळं या ज्या घटना घडतायत ते त्यांच्या बाबतीतही घडतायत. मात्र हे घडताना आरोपीला जात नसते आपण म्हणतो, त्याचं कारणच हित आहे की यावेळी पीडित जे आहेत, समजा मुकदम मजुरांना उचलून नेतात, मजूर त्याच जातीचे असतात. कधी कधी एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला जेव्हा वर्चस्व किंवा अशा वसुली करण्यासाठी उचलून नेतात तेव्हा ते त्याच जातीचे अनेक वेळा असल्याचं आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे आणि विशेष म्हणजे कारखाने किंवा बाकी असे जे लोक असतात ज्यांना असे व्यवहार स्वतःच्या ताकदीवर पूर्ण करता येत नाहीत, ते त्याच जातीतील प्रभावी लोकांना हाताशी धरून त्याच जातीतील लोकांना त्रास देण्यासाठी त्यांचा वापर करतात, हे बी आपण विसरू नये. हे सगळं जर बघितलं तर आपल्याला या मुद्द्यावर नक्की येता येतं की गुन्हेगारापासून सगळा समाज पीडित आहे. म्हणून सतत सतत एकच बोलणं की समाज कुठंतरी आपण एकमेकापासून दूर जाणं किंवा छोट्या छोट्या गोष्टी, एक लक्षात घ्या, या घटनेत आम्ही पाहतोय, या घटनेमध्ये ज्या राजकीय नेत्यापासून आपला लाभ आहे असे काही लाभार्थी त्या नेत्यांच्याबद्दल खुलेआम त्याचं समर्थन करतात. दुसऱ्या बाजूला ज्याच्या ज्याचा लाभ जिथं जिथं आहे ते त्यांचं त्यांचं समर्थन करताना दिसतात. परंतु आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की गुन्हेगारीचं समर्थन आम्हाला कोणालाच करता येत नाही, कारण गुन्हेगारी ही आज जशी फोफावत जाईल, तिचं जेवढे पाळमुळं खोल रुजतील तेवढं तुम्हाला तर होईलच, पण तुमच्या मुलांना आणि नातवापर्यंत ते खोल जमिनीत रुजलेली पाळमुळं पुन्हा उपटून टाकली जाऊ शकत नाहीत. याच्यासाठी आजच सगळ्या समाजानं वाईट गोष्टीचा तिरस्कार किंवा वाईट गोष्टीचं समर्थन आपल्याला कोणालाच करता येणार नाही आणि म्हणून आम्ही सर्वांनी एक होणं गरजेचं आहे. त्यानंतर मात्र राजकीय क्षेत्रात ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे, ज्यानं त्यांना आपापल्या आणि प्रत्येक समाजाला वाटणं साहजिक आहे की आमचा प्रतिनिधी राजकारणात असला पाहिजे, परंतु एरवीच्या या घटनेमध्ये मात्र अशा गोष्टीला त्याचा थारा देता येणार नाही, कारण याचं सगळं चित्र आता संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे स्पष्ट झालेलं आहे. आमचं एकच म्हणणं आहे, बीडचा बिहार आम्ही कधी होऊ देणार नाही. एवढी ताकद आमच्यात नक्कीच आहे, कारण आमच्या बी आईबाबानं, आमच्या बी वडिलांनी अब्राहम लिंकनप्रमाणे जिल्ह्यातल्या मुख्याध्यापकाला पत्र लिहिलेलं आहे की माझ्या मुलाला सांगा, गुंडापेक्षा भित्र कुणीच नसतं, गुंड सर्वात भित्रे असतात हे त्यानेही सांगितलंय. फक्त समाजानं जागं राहणं गरजेचं आहे. समाज जर जागा झाला, चांगल्याला चांगलं म्हणू लागला तर 100% ही गुन्हेगारी बीड जिल्ह्यातली आम्ही लवकरात लवकर उकडून फेकू शकतो. आणि जनतेनं बी आता जरा स्वतःला विकलं न जाता, इकडं तर स्वतःला विकलं, पैशावर मतदान करायचे, गुंडांना निवडून निवडू द्यायचं किंवा गुंड क्षेत्राशी किंवा जे संबंधित लोक आहेत त्यांना तुम्ही भरभरून साथ देताय आणि चांगल्या लोकांना खड्यासारखं बाजूला फेकताय, तर चांगल्याची अपेक्षा तुम्ही का करता हा बी प्रश्न इथं आपण डोक्यात ठेवला पाहिजे. हे सगळं जर केलं, आम्ही खात्री देतो तुम्हाला, बीड जिल्हा आमचा सर्वोत्तम महाराष्ट्रात एक दिशादर्शक जिल्हा आहे, कारण या जिल्ह्याला सगळ्याच परंपरा आहेत आमच्या, संतांच्या आहेत, भूमी म्हणून ओळखली जाते आणि इतर ज्याला आपण शूर वीरांची भूमी बी इथं आहे, सगळेच लोक इथं आहेत. त्यामुळं बीडचा बिहार कधीच होणार नाही अशा प्रकारची टिप्पणी यापुढं तरी कुणी आमच्याबद्दल करू नये आणि आम्हाला असं हिणवून किंवा अपमानास्पद, कारण बाहेर गेल्यानंतर आमची माणसं जेव्हा जेव्हा बीडच्या बाहेर जातात तेव्हा बीड हा शब्द वापरला की कुठंतरी सगळ्याबरोबरच तिथं कुणाची जात विचारली जात नाही, फक्त बीड हा शब्द म्हटला की लगेच त्याच्याबद्दलचं मानसिकता लोक निर्माण करतात. तर असं आम्हाला होऊ द्यायचं नसेल तर आमच्या बीडचे पुन्हा एकदा एक नवी प्रतिमा आम्हाला नक्कीच तयार करावं लागेल. कारण मी एक भारतीय सैनिक आहे, मला माहिती आहे की आम्ही लोक जेव्हा बाहेरच्या ज्या ज्या ठिकाणी देशात देशसेवा करतो तेव्हा आम्हाला आमच्या जिल्ह्यावरून ओळखलं जातं, आमच्या जातीवरून नाही. आमच्या जिल्ह्यावरून ओळखलं जातं कुठला आहे. आणि गावाला म्हणून बीड जिल्ह्यातला कुठलाही व्यक्ती असला, अगदी बीड जिल्ह्याच्या जवळचा धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, या जवळपासचे लोक जरी आमच्या जवळ असले तरी ते आमचे असतात, हे आम्ही शिकून आलेलो आहेत. आणि आम्ही हे सांगू शकतो, बीड जिल्ह्यात बी भारतीय सैनिक आहेत. आम्ही काही हे धमकी देत नाहीत, पण बीड जिल्ह्यात जे भारतीय माजी सैनिक आलेले आहेत ते याच्यावर लक्ष ठेवून आहेत. सेवा आम्ही तिथं केलेली असली तरी आमची ताकद इथंसुद्धा एवढी आहे. आम्ही सगळ्या प्रकारची शस्त्र चालवलेली आहेत, धमकी नाही आहे, आमचा अनुभव सांगायलोत. खूप आम्ही सगळं काही केलेलं आहे. जर आम्ही दुसऱ्या देशाच्या शत्रूला जर नेस्तनाबूत करण्याची ताकद राखत असू तर आमच्या सामाजिक जे कोणी शत्रू असतील समाजात बहुजन समाजाचे जे कोणी शत्रू असतील, मग ते कोणत्याही प्रकारे बहुजन समाजाला उद्ध्वस्त करणारे असतील तर नक्कीच आम्ही सर्व बीड जिल्ह्यातले माजी सैनिक एकत्र येऊन, सर्व जाती धर्मातले सैनिक एकत्र येऊन आम्हीसुद्धा अशा गुन्हेगारीला नेस्तनाबूत करण्यासाठी नक्की प्रयत्न करू. कारण आमच्यासारखा अनुभवी सैनिक मग कोणीच नाही आहे. नावाचे हे तुमच्या बाकी पक्षांचे सैनिक असतील, पण आम्ही सैनिक खूप जबरदस्त आहोत, हा बी संदेश नक्कीच आम्ही देऊ इच्छितो. कारण आम्हाला एका चांगल्या समाजाच्या निर्मितीसाठी सगळ्यांना पुढे यावं लागेल आणि ती करण्यासाठी कधीकधी गुन्हेगारांच्या गोळ्या बी खावा लागतील आणि कधीकधी आक्रमक आंदोलनं करताना पोलिसांच्या बी गोळ्या खावा लागतील. या दोन्हीपैकी चांगल्या समाजाच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याची ताकद आमच्या सर्वांमध्ये आहे, हे नक्की आहे. म्हणून बीड जिल्ह्याला यापुढं कुणी बीडचा बिहार वगैरे अशा प्रकारे बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये. नक्कीच या घटनेचे हत्ये करू त्यांना तर फाशीपर्यंत नेऊच, पण बाकीसुद्धा येणाऱ्या कुठल्याही घटनेत कोणत्याही समाजाच्या विरोधात कुणी जर असं काही कृत्य केलं तर त्यासाठी बीड जिल्हा एक ताकद म्हणून नक्कीच काम करेल, याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.